बोल सुनावलेले आहेत. दिव्यांगांना उत्पन्नाचा दाखला मागितल्यानं आमदार बच्चू कडू यांनी त्या तहसीलदाराला चांगलंच झापलंय. खातर खटाव इथं झालेल्या दिव्यांगांच्या मेळाव्यामध्ये एका दिव्यांगानं बच्चू कडूंकडे ही तक्रार केली होती आणि त्यानंतर बच्चू कडूंनी तिथून संबंधित तहसीलदाराला फोन करून चांगले खडेबोल सुनावले.
कायदा दरवर्षी मागायचा नाही, मागितला तर मी सगळं ऑफिस तोडफोड करन. बिलकुल शासन निर्णय नाही. मी त्या चळवळीत 20 वर्ष काम करतोय, असा कुठलाही शासन निर्णय नाही आहे. मी सरळ सर्क्युलर काढा, कधी मागायची गरज नाही. दरवर्षी उत्पन्न दाखला मागायची गरज नाही. आणि 25 वर्षाच्या वर मुलं जरी असले तरी त्यांना पगार चालू ठेवता येतं. शासन निर्णय पाठवतो मी तुम्हाला.
पेंडिंग.
उत्पन्न दाखला अपंगांना दरवर्षी मागायचा नाही, मागितला तर मी सगळं ऑफिस तोडफोड करन.
कडूंनी तिथून संबंधित तहसीलदाराला फोन करून चांगले खडेबोल सुनावले.
बिलकुल शासन निर्णय नाही. मी त्या चळवळीत 20 वर्ष काम करतोय, असा कुठलाही शासन निर्णय नाही आहे. मी सरळ सर्क्युलर काढा, कधी मागायची गरज नाही. दरवर्षी उत्पन्न दाखला मागायची गरज नाही. आणि 25 वर्षाच्या वर मुलं जरी असले तरी त्यांना पगार चालू ठेवता येतं. शासन निर्णय पाठवतो मी तुम्हाला.
पेंडिंग.
उत्पन्न दाखला अपंगांना.